नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की जयश्री जेवायला बसलेली असते. ती आपल्या कंपनीबद्दल काही बोलत असते, इतक्यात तिला ठसका लागतो म्हणून वसुंधरा किचनमध्ये जाऊन पटकन पाणी आणते. तनया तिथेच उभे राहिलेली असते, पण तिने वसुंधरा पाणी आणायला जाताना बघताच ती आपलं पाणी दुसऱ्या ग्लासात ओतते आणि समोर करते. हे बघता जयश्री वसुंधराने आणलेलं पाणी न पिता वसुंधराच्या हात बाजूला करून तनयाच्या हातचं पाणी पिते. हे बघून माधवरावांना राग येतो. ते तनयाचा हात बाजूला करून आपल्या वसुंधराच्या हातातलं पाणी घेतात आणि पितात. हे बघून ते म्हणतात की जयश्री काय गं तू पण. जयश्री आपलं नाक मुरडते आणि तिथेच बसते. हे बघून माधवरावांना सुद्धा आवडत नाही, पण ती शांत बसलेली असते. सगळेजण कंपनीचं कौतुक करत असतात. तेवढ्यात तनया म्हणते की अखिल खरंच खूप काम करतोय आणि आजकाल तो खूप मन लावून काम करतो. हे बघून भास्कर म्हणतो की हो, अखिल खरंच पहिल्यापेक्षा जास्त काम करायला लागला आहे, पण कधी कधी टेन्शन येतं की तो खूप कामाचं प्रेशर घेतो आहे. हे बघून आकाश म्हणतो की हो, स्टार्टिंगला प्रेशर येणारच आणि कसं आहे, कामाची सवय होईपर्यंत थोडंसं टेन्शन येतंच. हे ऐकून तनया लगेच उत्तर देत म्हणते की आकाश दादा, तो असं बोलून त्याला टेन्शन देऊ नकोस, तो त्याचं त्याचं काम करेल. हे बघून आकाश म्हणतो की अगं मी तर त्याला सहज सांगत होतं, मला काळजी वाटते म्हणून. तनयाकडे सगळे बघायला लागतात. तनया म्हणते की तसं नाही, आत्ताच आकाशदादांनी बोललं तर त्याला टेन्शन येईल म्हणून मी म्हणत होते. हे बघून सगळेजण तिचं तोंडवाकडं करतात. तेवढ्यात भास्करावांना फोन येतो. ते फोन बघतात. सगळेजण त्यांना अभिनंदन करायला लागले म्हणून ते काय झालं विचारतात. ते म्हणतात की आजची पेपरातली बातमी बघितली नाहीत का? ते म्हणतात की आत्ताच बघतो म्हणून फोन ठेवून पेपर बघतात. तेव्हा त्यांना कळतं की आपल्या मेडिकॉपमध्ये आपल्या कंपनीचा पहिला नंबर आलेला आहे, त्यामुळे लवकरच मुलाखत होणार आहे. हे कळताच ते सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन्स करतात. त्यांना सगळं क्रेडिट घेत म्हणते की बघितलं ताई, हा सगळा अखिलचा पायगुण आहे. अखिल CEO बनताच आपल्या कंपनीचा पहिला नंबर आला. तेव्हा ती म्हणते की आई, आज माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा दिवस आहे. काही मुलाखतवाले मुलाखत घ्यायला येतात, त्यामुळे ती म्हणते की आता मला खूप तयारी करायचं आहे. म्हणून ती तिथून निघून जात असतानाच तिथे म्हणतात की चल अखिल, आता आपल्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे, तुला माहीत आहे का मी या दिवसाची किती वाट बघितली आहे. म्हणून ती अखिलला जबरदस्तीने घेऊन जाते. इकडे आकाश वसुंधरा आपल्या रूममध्ये असतात. सगळी तयारी चालू असताना ती म्हणते की अखिल, काही झालं तरी आज तू सेंटर ऑफ अट्रॅक्शन आहेस, त्यामुळे तुला छान दिसायचं आहे. अखिल म्हणतो की अगं तन्या, तू वेडी आहेस का? अगं हे सगळं दादामुळे शक्य झालं, याचं क्रेडिट दादालाच पाहिजे, मलासुद्धा भेटणार नाही, याचं क्रेडिट मलाच कोण देणार नाही. तन्या म्हणते की अखिल शांत बस, जास्त नाटक करायचं नाही बरं का, मी तुला सांगते तेवढं कर. त्या वसुंधराचा आज नाकखाली जाताना मला बघायचंच आहे, खूप नाक वर करून बोलत असते ना, आता तिच्यासमोर मी तिच्या जागेवर बसणार, तिलासुद्धा तिची जागा कळू देणार. ती खूप खुश असते, ती मेकअप करायला लागते. इकडे माधवराव जयश्री आपल्या रूममध्ये असतात.
तिचं ते नटणं मुरडणं चालू असतं. जयश्रीसुद्धा मी खूप छान दिसणार आहे कारण अखिल माझं नाव घेणार, मग सगळे कॅमेरे माझ्याकडे फिरणार आणि माझ्याकडे कॅमेरे फिरल्यानंतर सगळ्यांना कळणार की मी काय काय केलं आहे माझ्या मुलांसाठी, हे मी सांगणार. तेव्हा माधवराव म्हणतात की अगं जयश्री जास्त खुश नको होऊस, एवढं काय त्यात. तेव्हा जयश्री म्हणते की जास्त खुश का नको होऊ, माझ्या मुलांचं सक्सेस आहे, मी तर घेणारच. हे बघता माधवराव आपले शांत बसतात. जयश्रीला प्रश्न पडलेला असतो की मी काय करू, म्हणून ती वेगवेगळ्या प्रकारची साडी घालते, मेकअप करायला पार्लरमध्ये जाऊ का हे म्हणत असतानाच माधवराव म्हणतात की मेकअपला नको जाऊस, गेल्या वेळेस मेकअप करायला गेली होती तेव्हा काय झालं होतं बघितलंस ना. हे बघून ती म्हणते की हो तुम्ही शांत बसा, मी बघते काय करायचं ते, म्हणून तिचा ती मेकअप करायला घेते. हे बघून ते म्हणतात की जयश्री काही ऐकत नाही म्हणून ते तिला बोलायचं सोडून देतात. इकडे आकाश वसुंधरा रेडी होत असतात. आकाश मुलांना रेडी करत असतो पण मुलं काही केल्या रेडी होत नाहीत, म्हणून आकाश त्यांच्या मागे 1 2 3 म्हणत त्यांना रेडी करायचा ट्राय करत असतो. तेवढ्यात वसुंधरा येते आणि म्हणते की आकाश झालात का तुम्ही रेडी? आकाश म्हणतो की हो झालो. वसुंधरासुद्धा रेडी होऊन बाहेर चाललेले असतात. तेव्हा तनया त्यांना घेऊन बाहेर येते. बाहेर घेऊन आल्यानंतर ते म्हणतात की काय कसं चाललं आहे आई, खूप छान दिसते ना मी, सगळं होतं. त्याने आपल्या आईलासुद्धा फोन करून सांगते की आई आज आमचा इंटरव्ह्यू आहे आणि अखिल मेन अट्रॅक्शन आहे. त्यामुळे विशाखासुद्धा सांगते की तुझ्या खुशीत सामील व्हायला तर मी येणारच, म्हणून तिचा नवरा नको म्हणत असतानासुद्धा जयश्री त्यांच्याजवळ जाते आणि म्हणते की नाही मला तर गेलंच पाहिजे, मी माझ्या मुलीच्या खुशीत खुश होणारच. विशाखासुद्धा जायला लागते, सगळेजण बाहेर येतात, मुलाखत घेणारेसुद्धा येतात. तेव्हा ते म्हणतात की काही आणू का? वसुंधरा तिथे येताच तनया तिला नोकराची ट्रीटमेंट देत म्हणते की त्यांच्या चहापाण्याचं बघ, खायला बोरिंग काहीतरी आणू नकोस, नवीन काहीतरी आण. मुलाखतवाल्याला विचारते, ते चहा सांगताच तनया लगेच हुकूम वसुंधराकडे सोडते की चल म्हणून. तेवढ्यात तनया विचारते की ओ आमचे चेहरे कसे दिसतात, कॅमेरा बघा, कॅमेऱ्याचा अँगल बघा, हा अखिल आम्ही मध्ये बसणार आहोत. तेव्हा मुलाखतवाले बोलतात की अहो हे तुमची मुलाखत नाही, आम्ही आकाश सरांची आणि त्यांच्या बायकोची मुलाखत घ्यायला आलेलो आहे. हे बघून तनया म्हणते की हो तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय, अखिल CEO आहे म्हणजे आता त्याचा इंटरव्ह्यू तुम्हीच घेणार. ते म्हणतात की नाही, अखिल आत्ता जरी CEO झाला असेल तरी ही कंपनी ज्याने सुरू केली आणि ज्याच्यामुळे एवढी सक्सेसफुल झाली त्याचा आम्ही इंटरव्ह्यू घ्यायला आलेलो आहे, प्लीज आकाश सर यामध्ये. हे एक तास तनयाचा मूड जातो, ती तिथून पाय आपटत जाते. अखिल मात्र शांत बसून बाजूला उभं करत असतो. माधवराव जयश्री दोघं एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात. जयश्रीला माधवराव समजवणार असतात तेवढा जयश्री म्हणते की काही मला फरक पडत नाही, कुठल्याही मुलाची मुलाखत घेऊ द्या, मला सगळी मुलं सारखी आहेत, काही झालं तरी ते माझंच नाव घेणार आहेत ना. हे बघून माधवराव म्हणतात की जयश्री बरं केलंस, एवढं तरी येतं आहे तुला, असं म्हणून ते तिला शांत करतात. आकाश आणि वसुंधरामध्ये मुलाखत घ्यायला चालू होते. इकडे तनया रडत जाते. विशाखाला कळतं की हा असं झालेलं आहे. तेव्हा विशाखा म्हणते की तनया तू मला हे आधीच सांगायला येत नाही का? तनया म्हणते की आई मग मी एवढं सगळं कशासाठी केलं, हे सगळं मी अखिलला CEO बनावं, माझा मान वाढावं म्हणून केलं, पण सगळ्यांसमोर माझीच मान खाली केली ना. हे बघून विशाखा म्हणते की तू शांत बस, हिची ही मुलाखत शेवटची मुलाखत आणि अख्ख्या जगासमोर हिचा कसा अपमान होईल ना, त्याची जबाबदारी मी करते, हे तू मला आधी सांगायला हवं होतंस. हे कळताच तनयाचं मन शांत करण्यासाठी विशाखा काहीतरी पाऊल उचलणार असते. इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.